नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माळेगावच्या यात्रेला आता लवकरच सुरुवात होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या मंदिराची आख्यायिका काय आहे ते जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. खंडेरायाची यात्रा माळेगाव हे नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील एक गाव आहे. माळेगावची यात्रा नेहमी मार्गशीर्ष महिन्यामध्ये असते. मराठवाड्यातील सर्वात मोठी ग्रामदेवता आणि दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगावची ओळख आहे. आपण या मंदिराची आख्यायिका काय सांगितले जाते, खंडोबा येथे कसे प्रगट झाले त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. माळेगाव येथील खंडोबाचे मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे मंदिर असून या मंदिराच्या आजूबाजूला बराच परिसर आहे. मंदिराला दगडी महाद्वार आहे. मंदिराच्या तिथे दोन भव्य अशा कमान आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या मध्यभागी आपण आल्याच्या नंतर एका ओट्यावरती आपल्याला मणिमल्लासुराच्या दगडावर कोरलेले मुकुटे पण आहेत. गाभाऱ्यात एक आयताकृती उंच दगड ओट्यावर मल्हारी व म्हाळसा यांचे मुखवटे आहेत. या मंदिराची अशी आख्यायिका सांगितली जाते की फार वर्षापूर्वी माळेगावमध्ये एक तांदळाचा व्यापारी व्यापार करण्यासाठी आला होता. असे सांगितले जाते की तो व्यापारी जो आहे तो तांदूळ विकण्यासाठी आलेला होता आणि आता ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी त्याने त्याचे तांदळाचे जे पोते आहेत ते तेथे ठेवले होते. व्यापाऱ्याने त्याचा व्यापार सुरू केला आणि जेवढे काय तांदूळ विकले जातील तेवढे विकले आणि दुसऱ्या दिवशी परत जाताना मग त्यांनी उरलेले जे तांदूळ आहेत त्याचे जे पोते आहेत ते भरण्यास सुरुवात केली. पोते भरत असताना तांदळाचं एक पोतं जे आहे ते निघत नव्हतं. त्याने खूप प्रयत्न केला पण काहीच नाही झाले, ते पोतं शेवटी निघलंच नाही. मग गावातील लोकांना त्याने विचारपूस केली. गावातील लोक जमा झाले आणि गावातील लोकांनी पण प्रयत्न केले. मग नंतर त्याला गावातील लोकांनी सांगितले की तू आजचे दिवस येथेच मुक्काम कर आणि त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी काही पर्याय शोधूया. असे सांगितले जाते की गावातील लोकांच्या सांगण्यावरून त्या व्यापाऱ्याने तेथेच मुक्काम केला आणि जेव्हा तो झोपला त्यावेळेला देवादिदेव महादेव त्याच्या स्वप्नात आले आणि देवाने त्याला स्वप्नामध्ये दृष्टांत दिला. देव म्हणाले की मी लोकांच्या कल्याणासाठी येथे आलो आहे, तेव्हा तुझे जे तांदळाचे पोते अडकलेले आहेत त्याच्या खाली एक स्वयंभू शिवलिंग तुला दिसेल, त्याची पूजा कर, असा देवाने स्वप्नामध्ये दृष्टांत दिला. त्यानंतर तो व्यापारी सकाळी उठला आणि त्याने गावातील लोकांना बोलवून घेतले. मग गावातील लोकांच्या मदतीच्या साहाय्याने त्याने ते पोते तेथून बाजूला केले आणि त्या खाली पाहिलं तर त्याला खरंच स्वयंभू शिवलिंग दिसलं. आपण आजही त्या मंदिरामध्ये गेलो तर आपल्याला आजही त्या स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घडते. आणि कालांतराने याच स्वयंभू शिवलिंगाचे मंदिरामध्ये म्हणजेच खंडोबा माळेगाव संस्थानामध्ये रूपांतर झाले. ही जी घटना आहे ती बऱ्याच वर्षांपूर्वी घडलेली आहे आणि ज्या दिवशी ते स्वयंभू शिवलिंग सापडले होते तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी आणि त्यामुळेच या दिवशी माळेगावमध्ये यात्रा भरते. आणि ही यात्रा भरवण्याची जी प्रथा आहे ती खूप जुनी आहे. असे सांगितले जाते की निजामशाहीच्या आधीपासूनही येथे यात्रा भरवली जाते. दरवर्षीप्रमाणे यात्रेच्या पहिल्या दिवशी देवाचा रुद्राभिषेक केला जातो, महापूजा केली जाते.
त्यानंतर येणाऱ्या भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले ठेवण्यात येते आणि गावातील काही ठराविक मार्गाने देवाची पालखीतून मिरवणूक काढण्यात येते. येथे येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर चोवीस तास उघडे असते, कारण यात्रेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगावची यात्रा ओळखली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि माळेगावच्या प्रत्येक व्हिडिओच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.